यंदाच्या गणेशोत्सवामध्ये ठाणेकर नागरिकांनी पुन्हा एकदा ठाणे शहराला ठाणे राहण्यासाठी पसंती दिली असल्याचं निदर्शनास आलं आहे. या गणेशोत्सवामध्ये एक हजाराहून अधिक घरांची विक्री झाल्याने विकासकांना गणपती बाप्पा पावल्याची भावना व्यक्त होत आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीचे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता यांनी शहरामध्ये सध्या साडेचारशेपेक्षा अधिक गृहनिर्माण प्रकल्प सुरू आहेत. ठाणे शहराचा विकासाचा वेग प्रचंड आहे. दोन हजार तेवीसमध्ये ठाण्यात गृहविक्रीतून पंधरा हजार कोटींची उलाढाल झाली होती. पालिकेच्या तिजोरीत दोनशे कोटी तर दोनशे कोटींचा मेट्रो सेस देखील जमा झाला होता. दोन हजार बावीसच्या तुलनेत ही उलाढाल प्रचंड मोठी होती. यावर्षी देखील ठाणेकर नागरिकांनी रिअल इस्टेट बाजारामध्ये गणेशोत्सवाचा मुहूर्त साधत गुंतवणूक केली आहे आणि मोठ्या प्रमाणात घरं या कालावधीमध्ये विकली गेली असल्याची माहिती ठाणे एम सी एच आयचे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता यांनी दिली.
रिअल एस्टेटसाठी पावसाच्या दोन महिना असते, जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे थोडा कमी अ, लोक बाहेर निघते, तर इन्क्वायरी कमी असते, थोडा डिप्रेशन सारखं वातावरण असते. नंतर जेव्हा गणेशोत्सव स्टार्ट होते तर पूर्णपणे बाजारमध्ये एक पॉझिटिव्हनेस येते. गणपतीचे आगमन झाले गणपती भगवानच्या आणि पूर्ण पॉझिटिव्हनेस. गणेशोत्सवमध्ये जो फ्लॅटची इन्क्वायरी आणि फ्लॅटचा सेल ते एकदम चांगले झालेलं आहे. तीन वर्षापासून गणेशोत्सवनी टोटली गणेशोत्सव नंतर टोटल मार्केट चेंज होते. हेच पॉझिटिव्हनेस आता डिसेंबरपर्यंत कायम ठेवणार, कारण की नंतर नवरात्री येईल, नंतर दिवाळी येईल, म्हणजे लोकांमध्ये एक उत्साह आहे. आज सगळ्यांना माहिती आहे की गणेशोत्सव एक मोठा प्रमाणे साजरा होते. घरी घरी गणेशोत्सव होते. पन्नास हजारचे जास्त लोक फॅमिली कुटुंब मुंबईमध्ये आणि पंचवीस हजारचे जास्त लोक ठाण्यामध्ये गणपती घेते घरी. म्हणजे एक मोठा प्रमाणे म- पैशाची उथलपाथल होते, म्हणजे पैशाची उलटडोल होते. ते ते त्याच्यासाठी मार्केटमध्ये एकदम पॉझिटिव्हनेस आहे, टोटल वाईब चेंज होऊन जाते. तो हे गणेशोत्सवमध्ये आम्ही करीबन बाराशेचे जास्त फ्लॅट सगळे डेव्हलपरनी दहा दिवस गणपतीच्या टायमाने वेळाने बुक केला. असाच प्रतिसाद आता कायम राहील डिसेंबरपर्यंत आणि we can say Ganpati Bappa Morya.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.